ठाण्याच्या उल्हासनगर येथील धक्कादायक घटना. आर्थिक अडचणींमुळे निराश होऊन पित्याने आपल्या सोळा वर्षीय मुली आणि पत्नीचीच केली हत्या. मुलगी व पत्नीची हत्या केल्यानंतर स्वतःही आत्महत्या केली. ठाण्याच्या उल्हासनगरमध्ये एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. कॅम्प क्रमांक एक परिसरात एका कुटुंबातील पित्यानं आपल्या मुलीची आणि पत्नीची हत्या करून स्वतःही आत्महत्या केली. इतकं मोठं टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण म्हणजे व्यक्तीची खराब आर्थिक परिस्थिती. उल्हासनगरमधील कॅम्प क्रमांक एक परिसरातील झुलेलाल मंदिर रोडवरील हर्षा कॉटेज इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर पवन पाहुजा त्यांची सोळा वर्षीय मुलगी रोशनी आणि पत्नी नेहा यांच्यासोबत राहत होते. पवन हे काही काळापासून आर्थिक संकटात होते आणि त्यामुळे ते नैराश्यग्रस्त झाले होते. याशिवाय त्यांचा सहा वर्षीय छोट्या मुलाचा सहा महिन्यांपूर्वीच मृत्यू झाला होता. पवन हे सोनार होते आणि सोनार गल्लीत सोनं तयार करण्याचं काम करत होते. काल रात्री सुमारे दीड वाजता पवन यांनी त्यांची पत्नी नेहा आणि मुलगी रोशनी यांची गळा घोटून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. उल्हासनगर पोलिसांना याची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करून मृतदेह उल्हासनगरच्या शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आले. दरम्यान आत्महत्या करण्यापूर्वी पवन यांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये एक व्हिडिओ रेकॉर्ड केला असून त्यात त्यांनी आर्थिक अडचणीमुळे हे टोकाचं पाऊल उचलत असल्याची माहिती समोर आली आहे. पवन हे सोनार गल्लीत एका दुकानात काम करत होते. काल मध्यरात्री त्यांनी आपल्या पत्नी आणि मुलीचा जीव घेतला आणि स्वतःही आत्महत्या केली. सध्या उल्हासनगर पोलिसांनी ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल करून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे. Bureau report, Mumbai Tak.